श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण जी शांती पाहणार आहोत, खरं तर ही शांती म्हणजे स्त्रियांचा भगवंताने केलेला सन्मान आहे. खरं तर स्त्रीला स्त्रीत्व केव्हा प्राप्त होतं? जेव्हा तिला प्रथम मासिक अडचण येते तेव्हा. मग आपल्या हिंदू धर्मामध्ये याचाही विधी सांगितलेला आहे आणि म्हणून या शांतीला म्हणतात भुवनेश्वरी शांती. म्हणजेच एखाद्या स्त्रीला, मुलीला जेव्हा पहिला रजोदर्शन होतं, पहिली अडचण येते, तेव्हा ही शांती करायला सांगितलेली आहे. मग याच्यामध्ये नेहमीप्रमाणे गणपती पूजन, पुण्यावाचन कर्म करायचं, मातृका पूजन, नांदी श्राद्धादी सकल कर्म करून आचार्यांचं वर्ण करायचं आणि एका कलशावर मध्यभागी, खरं तर इथे तांदूळ घेतले, अख्खे भात जर आपल्याला भेटला, ज्याला येव म्हणतो ते वापरायचे आणि मध्यभागी भुवनेश्वरी मातेची स्थापना करायची. एका बाजूला इंद्र आणि दुसऱ्या बाजूला इंद्रायणी नावाच्या मातेची स्थापना करायची. अशा तऱ्हेने तीन सुपाऱ्या माता. मुख्य देवता आहे भुवनेश्वरी माता, दुसरी देवता आहे इंद्र आणि तिसरी देवता इंद्रायणी माता. या तीन सुपाऱ्यांची स्थापना केल्यानंतर यांची षोडशोपचार पूजन करायचे. पूजेमध्ये पत्रीपूजा विशेष आहे, पुष्पपूजा विशेष आहे, सौभाग्य वायनांची पूजा विशेष आहे. अनेक प्रकारच्या पत्री मातेला व्हायच्या, पुष्प अनेक प्रकारची व्हायची, सौभाग्याची वाणं व्हायची आणि सौभाग्याची वाणं वाहून झाल्यानंतर त्या ठिकाणी श्रीसुक्ताचा जप, रुद्रांचा जप, मृत्युंजयाचा जप, गायत्री मातेचा जप करायचा. अशा प्रकारे सगळ्या देवतांचे जप झाले की नेहमीप्रमाणे अग्निस्थापना करायची. उत्तरेला नवग्रहांची स्थापना करून रुद्रकलश स्थापन करायचा. पूजन झाल्यानंतर नवग्रह शांती होम करायचा आणि मग मुख्य होमाला प्रारंभ करायचा. आता मुख्य होम जो आहे हा भुवनेश्वरी मातेचा आहे. मग त्यामध्ये कमीत कमी 1008, 108 अशा आहुत्या व्हायला सांगितल्या. मग आहुत्या कशाच्या व्हायच्या आहेत? दुर्वा, तीळ, त्याचप्रमाणे गोधूम, पायस, आज्य यांच्या आहुत्या कमीत कमी शताहुत्या तरी या भुवनेश्वरी मातेला द्यायच्या असतात. त्यानंतर इंद्रदेव आणि इंद्रायणी माता यांच्यासाठी सुद्धा दुर्वा, मध, दही आणि तीळ यांच्या 108 आहुत्या द्यायच्या. अशा तऱ्हेने आहुतीद्वारे यज्ञ संपन्न झाला की नेहमीप्रमाणे प्रायचित्त यज्ञ, बलिविधान, पूर्णाहुती हे सर्व कर्म करायचं. अग्नीचं उत्थापन झालं, आज्यावलोकन करून घ्यायचं आणि नेहमीप्रमाणे आशीर्वाद श्रेयोदान करून प्रसाद तीर्थ द्यायचा आणि ही भुवनेश्वरी शांती पूर्ण होते. ही भुवनेश्वरी शांती म्हणजे खऱ्या अर्थाने एखाद्या स्त्रीला प्राप्त झालेलं स्त्रीत्व असतं, पूर्णत्व असतं, म्हणून ही प्रत्येक वेळी करावी असं शास्त्र संकेत सांगितलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.